मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. नाशिक महानगरपालिका निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली असून प्रभाग क्रमांक 11मधून भारतीय जनता पक्षाचे सदस्य व सामाजिक कार्यकर्ते श्री रवींद्र छबुजी काळे किंवा त्यांच्या धर्मपत्नी माजी नगरसेविका सौ सविता रवींद्र काळे भारतीय जनता पक्षातर्फे उमेदवारीसाठी इच्छुक आहेत. सामाजिक कार्यामध्ये अग्रेसर असलेले आणि मनमिळाऊ स्वभावाचे श्री रवींद्र छबुजी काळे हे भारतीय जनता पक्षातर्फे दावेदार आहेत. तर सौ सविता रवींद्र काळे या 2012मध्ये नगरसेविका म्हणून विजयी झाल्या होत्या. त्यापाठोपाठ त्यांनी सातपूर प्रभाग सभापतीपदही भूषवले. सौ सविता रवींद्र काळे यांच्या कार्यकाळामध्ये सातपूर राजवाडा येथे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याची स्थापना करण्यात आली. त्याचप्रमाणे पुतळा आवारातील बाबासाहेबांच्या जीवनावर आधारित भिंतशिल्प उभारणी आणि पुतळ्याचे सुशोभीकरण करण्यात आले. स्वारबाबानगर, कांबळेवाडी, सिद्धार्थ चौक, संगम चौक, भगतसिंग चौक, हिंगमेरे चौक, मायका हॉस्पिटल परिसर, अमरधाव चौक येथे अंतर्गत रस्त्याचे सौ सविता काळे यांनी कॉन्क्रिटीकरण केले. तर सातपूर राजवाडा परिसरातील रस्त्यांचे कॉन्क्रिटीकरण सौ सविता काळे यांनी केले. नंदिनी नदीकाठी शाहू फुले आंबेडकर उद्यानाची उभारणी करून त्यांनी ग्रीन जिमची स्थापना केली आहे. तर सातपूर गावातील निगळगल्ली, शिवाजी चौक, खालचा कोळीवाडा परिसरातील जुन्या सिमेंटच्या पाणीपुरवठा पाईपलाईन बदलून नवीन लोखंडी पाईपलाईन टाकण्यामध्ये सौ सविता काळे यांनी पुढाकार घेतला. रजव्या मस्जिद आणि कब्रस्तानसाठी सुरक्षा भिंत बांधकाम आणि परिसरातील कॉन्क्रीटकरण, LED लाईटची उभारणी त्यांनी केली. सातपूर MIDC परिसरातील कार्बन कंपनी ते ज्योती स्ट्रक्चरपर्यंतच्या रस्त्याचे डांबरीकरण, अंतर्गत MIDC रस्त्याचे डांबरीकरण सौ सविता रवींद्र काळे यांच्या कार्यकाळात झाले. प्रबुद्धनगर परिसरातील आम्रपाली चौक, आंबेडकर पुतळा परिसर, महेंद्र गेट समोरील भाग येथे पिण्याच्या पाण्याच्या नवीन पाईपलाईन टाकण्यात आल्या. प्रबुद्ध नगरातील विविध चौकातील रस्त्यांचे कॉन्क्रिटीकरण करण्यात आले. तसेच त्रिरश्मी बुद्ध विहाराच्या छतावर डोम उभारणी करण्यात आली. मायको हॉस्पिटल प्रसूतीगृहामध्ये पाठपुरावा करून त्यांनी त्यावेळी आवश्यक साहित्य उपलब्ध करून दिले. सातपूर प्रभाग सभापती म्हणून सौ सविता रवींद्र काळे यांची कारकीर्द विकासात्मक दृष्टीने गाजली. रवींद्र छबुजी काळे आणि सौ सविता रवींद्र काळे हे सातपूर प्रभाग क्रमांक 11मधून भाजप उमेदवारीसाठी प्रमुख दावेदार मानले जात आहेत. सन्मान न्यूज 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.